नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर ऑक्टोबर हप्त्याची आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि ऑक्टोबरचा हप्ता नेमका कोणत्या दिवसापासून आपल्या खात्यावर जमा होणार आहे तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नेमकं कोणत्या दिवसापासून आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, कालच महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी प्रसिद्धीपत्रक ट्विटर हँडलवर टाकलेलं आहे आणि त्यानुसार ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जमा होणार आहे. परंतु अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येईल की लाडक्या बहिणीचा हप्ता आजपासूनच जमा होणार असल्याचं अनेक जण सांगत आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, यासाठी 2 ते 3 दिवस असं परिपत्रकात म्हटल्यामुळे आपली अडचण आलेली आहे. आज 4 नोव्हेंबर आहे आणि उद्या 5 नोव्हेंबर आहे. 5 नोव्हेंबरला गुरु नानक जयंतीची सुट्टी असल्यामुळे आपल्या खात्यावर आज आणि उद्या पैसे जमा होऊ शकत नाही. मात्र लाडक्या बहिणींनो, 6 नोव्हेंबर पासून आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हा जो काही हप्ता आहे तर तो जमा होऊ शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा हप्ता नेमका कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे, त्याचबरोबर किती पैसे जमा होणार आहे तर ते बघूया आपण. तर ज्या लाडक्या बहिणींचं eKYC पूर्ण झालेलं आहे तर त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर इतरही लाडक्या बहिणींना तूर्तास eKYC मधून सूट देण्यात आलेली आहे. मात्र 18 नोव्हेंबर पर्यंत त्यांना eKYC करावंच लागणार आहे, अन्यथा पुढील जे काही लाभ आहे तर ते लाभ मिळू शकणार नाही. तर ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नव्हता तर त्यांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचे एकंदरीत 3000 रुपये त्यांच्या खात्यावर आता जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना रेग्युलर हप्ते मिळालेले आहे तर त्यांना ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती आणि आता 6 तारखेपासून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर या योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.